नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
लाखो रुपयांच्या बैलगाडी शर्यतीसाठी सुप्रसिद्ध असलेल्या मलिकवाड मैदानावर पुन्हा एकदा शर्यतीचा थरार पाहायला मिळणार आहे. यंदाच्या विशाल तीर्थयात्रेनिमित्त चिकोडीचे खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांच्या पहिल्या क्रमांकाच्या बक्षिसासह पुन्हा एकदा बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. गेल्या काही वर्षांपूर्वी लाखो रुपयांची बक्षिसं असणाऱ्या बैलगाडी शर्यती सुप्रीम कोर्टाच्या बंदीनंतर स्थगित करण्यात आल्या होत्या. मात्र आता या बैलगाडी शर्यतींवरील बंदी उठल्यानंतर प्रथमच बिरदेव यात्रेनिमित्त खासदार जोल्लेंनी पुन्हा बैलगाडी शर्यती भरवण्याचा निर्णय घेतल्यानं शर्यत शौकीनांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. आज गुरुवार सकाळी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी एकसंबा मलिकवाडसह परिसरातील शर्यत शौकीन आणि कार्यकर्त्यांना आपल्या फार्म हाऊसमध्ये बैठक घेतली. त्यानंतर जोल्ले यांनी शर्यत भरवण्याच्या निर्णयाला हिरवा कंदील दाखवला. त्यानंतर नियोजित सुप्रसिद्ध शर्यत मैदानाची कार्यकर्त्यांनी पाहणी केली. यावेळी अकरा लाख रुपयांच्या पहिल्या बक्षिसासह अकरा फेब्रुवारी रोजी सदर शर्यतीचं आयोजन करण्याचं जाहीर केले. यामुळे गेल्या काही वर्षांपासून मोठ्या मैदानापासून अलिप्त असलेल्या मलिकवाडच्या शर्यत मैदानावर पुन्हा शर्यतीचा थरार रंगण्याच्या आशा पल्लवित झाल्यात. शर्यत शौकीनांमध्ये औत्सुक्य देखील निर्माण झाली आहे. एसबी न्यूजसाठी मलिकवाडहून अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.